हॅलो फ्रेंड्स, तर मी एक छानशी व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेली आहे. तर चार प्रकारचे चार गळे घेऊन आलेली आहे मी. गोल राऊंड नेकमध्ये आपल्याला कसं कटिंग करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चार गळे गोल गळ्यामध्ये आपल्याला कटिंग करायचे आहे. ब्रॉड, स्मॉल आणि सिम्पल, एकदम छोटा गळा वगैरे किंवा चार प्रकारचे मी गळे घेऊन आलेले. तर तुम्ही बघा, एका साईजचं आहे हे. याची लांबी आहे तेरा इंच आणि छाती आहे बत बत्तीस साईजची आणि त्याच्यात मी दोन इंच ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपली कमर आहे सात, कमरचा चौथा भाग आहे सात आणि त्याच्यात मी दोन इंच ॲड केलेला आहे. तर बघा तुम्ही, एक पार्ट मी घेतलेला आहे. तर एक पार्ट आपण घेतलेला आहे. तर याचं शोल्डर आहे साडेपाच इंच आणि आर्महोल पण आहे साडे साडेपाच इंच. तर याची गळा रुंदी आहे अडीच इंच घ्यायची आहे आपल्याला. तर मी इथं अडीच इंच तर मी अडीच इंचावर इथं मार्क करत आहे. तुम्ही बघू शकता. आपल्याला चार प्रकारचे चार गळे कटिंग करायचे आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने दाखव दाखवत आहे. तर आपल्याला याची लांबी घ्यायची आहे साडेनऊ इंच आणि खालच्या साईडने घ्यायचं आहे आपल्याला अडीच इंच. हे सेमच घ्यायचं आहे आणि आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर मी बॉक्स तयार केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इकडनं अर्धा इंचावर मार्किंग करायची आहे आणि गळ्याला या पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे राऊंडमध्ये. तर मी या पद्धतीने दिलेला आहे शेप. आता आपल्याला इकडनं हे आपल्याला आपल्याला हे आता कटिंग करून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपण कटिंग करून घेऊया. तर ह्याची कटिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने मी कटिंग केलेली आहे या राऊंड नेक गळ्याची. एकदम छान पद्धतीने मी याला कटिंग केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा पार्ट घ्यायचा आहे. तर दुसरा पार्ट आपल्याला दुसरा गळा कसं कटिंग करायचं आहे राऊंड शेपमध्ये ते पण तुम्ही बघून घ्या. सगळी साईज सेमच आहे. लांबी पण आहे तेरा इंच, शोल्डर आहे साडेपाच इंच आणि चेस्ट आहे बत्तीस इंच आणि त्याच्यात मी दोन इंच ॲड केलेले आहे. त्यानंतर आपला आर्मोल आहे साडेपाच इंच. सगळ्या साईज आपले सेमच आहे. एकाच साईजचं मी तुम्हाला दाखवत आहे बत्तीस साईजमध्ये. तर सगळ्याचं आपल्याला सेमच घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गळा रुंदी अडीच इंच घ्यायची आहे आणि लांबी आपल्याला घ्यायची आहे दहा इंचावर आणि आपल्याला खालच्या साईड आणि खालच्या साईडने तीन इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि आपल्याला याचा पण एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे. तीन इंच मी खालच्या साईडने घेतलेला आहे आणि वरच्या साईडने मी अडीच इंच घेतलेलं आहे. आता आपल्याला खालच्या साईडने पावणे पावणे एक इंच किंवा अर्धा इंच घ्यायचा आहे. तर मी अर्धा इंचच घेत आहे आणि इकडच्या साईडने आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे बाहेरच्या साईडने आणि गळ्याला ह्या पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे. राऊंडमध्ये थोडंसं आपल्याला बाहेरच्या साईडने करून थोडंसं ब्रॉड करायचं आहे गळ्याला. तर मी या पद्धतीने थोडंसं ब्रॉड करून बाहेरच्या साईडने अर्धा इंच जास्त घेतलेलं आहे मार्किंग आणि ह्याला ह्या पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे. तर एकदम छान पद्धतीने गळ्याचे शेप दाखवत आहे, ते पण राऊंड नेकमध्ये की स्मॉल साईज एक झाली आपली स्मॉल साईज आणि एक ब्रॉड साईज. तर ही थोडीशी ब्रॉड आहे, गळ्या गळा थोडंसं ब्रॉड आहे हा. तर आपल्याला खालची आपल्याला पट्टी मोजायची आहे किती आहे, तर ही तीन इंचावर येत आहे. तर ही थोडी मोठी पट्टी घेतलेली आहे खालच्या साईडने आणि गळा त्याचा आपल्याला आपण घेतलेला होता दहा इंचावर. तर आपल्याला हा तिसरा पार्ट घ्यायचा आहे. तर ह्याचं पण सेमच आहे, मी अडीच इंच घेतलेला आहे वरच्या साईडने आणि खालच्या साईडने मी तीन इंचावर घेतलेला आहे. त्यानंतर मी एक बॉक्स तयार केलेला आहे आणि लांबी याची साडेनऊ इंच घेतलेली आहे आणि गळ्याला ह्या पद्धतीने मी शेप दिलेला आहे. मी एक इंच घेतलेला आहे ह्याच्या ह्या साईडने. हा थोडंसं म्हणजे जो पहिले आपण गळा कटिंग केला होता ना त्याच्यापेक्षा हा थोडासा ब्रॉड आहे. तर आपल्याला ह्याची कटिंग करून घ्यायची आहे. तर मी या पद्धतीने कटिंग करत आहे. या पद्धतीने आपल्याला हळूवारपणे थोडंसं क कटिंग करून घ्यायचं आहे बरोबर. तर या शेपमध्ये आपण कटिंग केलेलं आहे. आपण तीन राऊंड नेक कटिंग केलेले आहेत. आता आपल्याला चौथा पार्ट घ्यायचा आहे. तर ह्याला पण आपल्याला कसं कटिंग करायचं आहे या गळ्याला ते पण आपण बघून घेणार आहोत. तर याची गळा रुंदी आपल्याला अडीच इंच घ्यायची आहे. सगळ्याची सेमच घेतलेली आहे मी, फक्त गळा लांबी आणि खालच्या साईडने बदल केलेला आहे आणि बाहेरच्या साईडने आप आपण याची लांबी घेऊया अकरा इंच आणि खालच्या साईडने आपण साडेतीन इंचावर मार्किंग करून घेऊया. त्यानंतर आपल्याला याचे एक बॉक्स तयार करून घ्यायचं आहे या पद्धतीने थोडं तिर तिरकसमध्ये.
आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की इकडच्या साईडने आपल्याला घ्यायचं आहे पावणे एक इंच आणि या पद्धतीने आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. थोडंसं असं राऊंडमध्ये थोडं मी आतमधूनच घेत आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की बाहेरच्या साईडने आपल्याला ह्याला थोडंसं म्हणजे अर्धा इंचातून पण थोडंसं कमी म्हणजे पाव इंच, अर्धा इंचापेक्षा पण अर्ध म्हणजे पाव इंच येईल आपलं, इतके आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे बाहेरच्या साईडने. आणि गळ्याला या पद्धतीने थोडंसं बाहेरच्या साईडने ब्रॉडमध्ये ब्रॉडनेस द्यायची आहे गळ्याला आणि या पद्धतीने आपल्याला गळा ड्रॉ करून कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम छान पद्धतीने मी तुम्हाला चार चार प्रकारचे गळे दाखवलेले आहे, ते पण राऊंड नेकमध्ये एकदम सिंपल सोबर आणि ब्रॉडमध्ये, म्हणजे स्मॉल साईजचे लोक पण या पद्धतीने गळा घालू शकता किंवा या पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. तर चार पार्ट आपण कटिंग केलेले आहे, तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे चार प्रकारचे राऊंड नेक. तर बघू शकता हा तिसरा पार्ट आहे आणि एक चौथा पार्ट हा झाला आपला. तर या पद्धतीने आपण कटिंग केलेलं आहे, चार प्रकारचे चार गळे आपण दाखवलेले आहेत राऊंड नेकमध्ये. तर thanks for watching my video. धन्यवाद.